Khed तालुक्याचे reel star Trisha family blog YouTuber.
Rajgurunagar कसे आहात?
हे बघा, ढंटडन ट्रॉफी. हाय यूट्यूब फॅमिली, तर तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये.
invitation आलं होतं एका गणपती कार्यक्रमाचं आमच्या दोघांना आणि फर्स्ट invitation होतं.
हो,
राजश्रीला पण घेऊन गेलो होतो आम्ही. कालच्याला आम्हाला घाई गडबडीमध्ये तो ब्लॉग शूट करायला जमलं नाही आम्हाला. तर आत्ता घरी आल्यावरती आम्ही ब्लॉग शूट करतोय आणि पुढं काय झालं काय नाही ते राजश्री सांगा ना आता काय झालं होतं ते.
आणि हो, टायमिंग आम्हाला 8चा दिला होता, पण आम्ही त्या टायमिंगमध्ये गेलेलो, पण थोडंसं लेट झालं. अशा कार्यक्रमाने लेट पण होतं, पण घरी बाळ असल्या कारणास्तव मग मला घरी यावं लागलं. मग ह्यांना म्हटलं तुम्ही थांबा, मी जाते. आणि पुढे मग आता तुम्ही ब्लॉगमध्ये बघू शकता ह्यांचा सत्कार वगैरे केला आणि ते खूप छान बोलले, माझी पण आठवण काढली तिथे त्यांनी स्टेजवरती.
हां, म्हणजे मिस केलं तिला मी ना, कारण की आता आमचं चॅनेल आहे, दोघांनी कुठेतरी मेहनत घेतली.
हां,
मला सुद्धा असं वाटलं की ती असती तर मला अजून छान वाटलं असतं.
हो,
त्यामुळं बाकी काय नाही.
पण ठीक आहे, मला ते गेले तरी खूप भारी वाटलं असं म्हणायला.
हां हां <laughs>
तर तुम्ही कसा वाटतोय ब्लॉग पुढे नक्की सांगा आणि कमेंट करा, शेअर करा.
हां. व्हिडिओ आता बघा, आता तुम्हाला व्हिडिओ ब्लॉगमध्ये पाहायलाच भेटेल. शेवटपर्यंत बघा कसं वाटतं, मी बोललो कसं काय, पहिल्यांदाच बोललोय मी, कसं बोललो काय बोललो मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
हो, तसं तर म्हणजे पहिल्यांदा बोललेत, पण असं वाटत नाही की पहिल्यांदा बोलले, तर खूप कॉन्फिडंटली बोलले आणि छान बोलले.
कॉन्फिडन्सली बोललो मी, हां कॉन्फिडन्सली बोललो खूप.
खेड तालुक्याचे reel star Trisha family blog YouTuber, राजगुरुनगरमधील प्रसिद्ध रील स्टार यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
सली भैया उघडे, आपलं मंडळात मनपूर्वक स्वागत. चला पुढचा खेळ चालू करूया. चासकर वहिनी पुढच्या फेरीत जाण्यासाठी पात्र आहे आणि अल्लाट वहिनी या फेरीतून बाद झालेल्या आहेत. चला विजयी स्पर्धक, मागच्या फेरीतील विजयी स्पर्धक.
rajgurunagar कसे आहात? भरपूर जण तुम्ही मला ओळखतच असाल, तर जे मला ओळखत नाही माझी ओळख करून देतो. माझं नाव Tushar sawant आणि माझी बायको पण आली होती, पण थोडं लेट झाल्यामुळं आमचं एक महिन्याचं बाळ आहे त्यामुळे ती घरी गेली, तर काही हरकत नाही. मी आलेलो आहे. आमचं कॉमेडी चॅनल असतं यूट्यूबवरती, तुम्हाला कोणाला माहीत नसेल तर त्रिशा फॅमिली ब्लॉग हे चॅनल सर्च करा, तुम्हाला आमची नक्कीच ओळख होईल. आणि मला या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल आपले मंगेश भाऊ झाले, अतुल भाऊ झाले, यांचं सहर्ष मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या सगळ्या कार्यक्रमासाठी ज्याप्रमाणे जसा सिंहाचा वाटा आहे तशाच प्रमाणे खारीचा वाटा आपले हे जे तरुण मंडळी जे बसलेले यांचा सुद्धा कुठेतरी खारीचा वाटा आहे, यांच्यासाठी नक्की टाळ्या झाल्या पाहिजे. कारण की एवढा सगळा कार्यक्रम करणं हे सोपी गोष्ट नाही आहे. या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांसाठी नक्कीच टाळ्या झाल्या पाहिजे. आणि असाच कार्यक्रम दरवर्षी चांगल्या प्रकारे पार पडो अशीच मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद मित्रांनो.
मित्रांनो फायनली सत्कार वगैरे झाला, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. कसं वाटलं मग?
भाऊ तुला एक सांगतो, इथं आपली प्रमुख उपस्थिती म्हणजे सगळ्यात मोठा कार्यक्रम होता आणि आपली प्रमुख उपस्थिती होती आणि मंगेश दादा आणि आपले अतुल भाऊ यांनी आम्हाला आमंत्रण केलं होतं, म्हणून आम्ही गेलो, कार्यक्रमाची शोभा वाढवली.
हा हा
आणि तुम्ही पण आमची व्हिडिओ बघून कार्यक्रमाची शोभा वाढवा, लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त ना व्हायरल करून टाका.
हा.
हे बघा, ढंटडन ट्रॉफी. मी तिथे नव्हती पण ते माझ्या हातात दिली त्यांनी नाही का. पहिल्यांदा त्यांना इच्छा होती की माझ्या हातात द्यावी आणि आता आले ते माझ्याकडे, तर त्यांनी घेऊन आले ते.
कारण की कसं आहे की आपल्या चॅनेलवरती माझी जेवढी मेहनत आहे त्याच्यापेक्षा जास्त हिची मेहनत आहे, त्याच्यामुळं तिला म्हणलं आधी तिला पण दाखवा, कारण की तिला पण खूप आनंद झाला.
हो. <laughs> व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि आमचं हे पहिलं स्टेज परफॉर्मन्स होतं, नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, सपोर्ट करा तुमच्या भावाला.
हो, शेअर करा. हो, Bye bye.
चला बाय बाय.